ही पवार फॅमिली समाजामध्ये नेमकं काय उदाहरण सेट करू इच्छिते हे खरंच मोठं गौडबंगाल आहे. आता हेच बघा ना, यांचा आधारवड लोकांना पैसे देऊन स्वतःला जाणता राजा म्हणवून घेणारे शरदचंद्र पवार हे पुण्यामध्ये एका कार्यक्रमाला आले होते. तेव्हा अनेकांनी यांना विनंती केली की कृपया आपण दगडूशेठ हलवाई गणपतीचे दर्शन घ्यावे. मात्र शरदचंद्र पवार असं बोलले की नको नको, मी आज सकाळीच नॉनव्हेज खाल्लेलं आहे, त्यामुळे मला मंदिरात जाता येणार नाही. आणि दगडूशेठचं दर्शन न घेताच पवार तिथून निघून गेले. पवार ज्या कार्यक्रमाला गेले होते तो कार्यक्रम दगडूशेठ गणपती मंदिराच्या अगदी बाजूलाच होता. यांना कल्पना नसावी का की तिथे गेल्यानंतर लोक आपल्याला आग्रह करणार आहेत मंदिरात जाण्यासाठी, मग किमान आपण नॉनव्हेजच खायचं असेल तर आपण संध्याकाळी किंवा रात्री खाऊ शकलो असतो. मात्र मंदिरात जायचं नाही म्हणून ह्यांनी मुद्दाम नॉनव्हेज खाल्लं असा आरोप जर यांच्यावर कोणी केला तर त्यावर आक्षेप घेण्यासारखं काय आहे? यांना काय माहीत नव्हतं का की अगदी दगडूशेठ हलवाई मंदिराच्या बाजूलाच आपला कार्यक्रम आहे? खाण्यापिण्याच्या मोहावर यांना थोडं नियंत्रण ठेवण्याला काय हरकत होती? यांची कन्या सुप्रियाताई सुळे जाहीरपणे कबूल करतात की मी संकष्टी चतुर्थीला मटण खाते. आणि आता सध्या चर्चेत असलेले रोहित पवार, चर्चेत म्हणजे ते काही त्यांच्या चांगल्या कामांमुळे चर्चेत नाहीयेत, तर आपली कंपनी बारामती ॲग्रोने जो अपहार केलेला आहे, जो भ्रष्टाचार केलेला आहे, ज्यावर सध्या ईडीची कारवाई सुरू आहे, असे रोहित पवार काल महाशिवरात्रीला कुठे होते? सकाळी त्यांनी महादेवाचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर त्यांच्या मतदारसंघातील कुळधरण म्हणजे तालुका कर्जत येथील सोमनाथ सुपेकर यांच्या कात्रज pune येथे नव्याने सुरू झालेल्या स्वाद बिर्याणी हाऊसला त्यांनी सदिच्छा भेट दिली आणि यावेळी कार्यकर्त्यांसोबत जेवणाचा आस्वाद देखील घेतला. असं हे स्वतःच एक फोटो आपल्या सोशल मीडिया हँडलवर प्रसिद्ध करून जाहीर करतात. आजोबा नॉनव्हेज खातात, दगडूशेठला जात नाहीत. आत्या संकष्टीला नॉनव्हेज खाते आणि हे स्वतः म्हणजे रोहित पवार महाशिवरात्रीला सकाळी महादेवाचं दर्शन घेतात आणि उघड उघड कबूल करतात की होय, आज महाशिवरात्रीला मी देखील नॉनव्हेजचा आस्वाद घेतलेला आहे. काय भारी माणसं आहेत नाही, आणि यांना आदर्श म्हणायचं. मित्रांनो, यांचा बारामती ॲग्रोचा जो काही घोटाळा आहे त्यावर एक सविस्तर व्हिडिओ आम्ही बनवतच आहोत, त्याची इत्थंभूत माहिती तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. हा घोटाळा कसा झाला, बारामती ॲग्रो कंपनीने साखर कारखाने खिळखिळे करून कसे कवडीमोल भावात विकत घेतले, जमिनी कशा गडप केल्या, आर्थिक घोटाळे कसे झाले, हे तुम्हाला जाणून घ्यायचं आहे का? थोडी प्रतीक्षा करा, आम्ही त्यावर व्हिडिओ टाकतच आहोत. आजच तो व्हिडिओ प्रसारित होणार आहे, त्यामुळे त्या व्हिडिओचं स्वागत देखील तुम्ही दणक्यात करा. मात्र त्या अगोदर पवित्र दिवशी सणासुदीला नॉनव्हेज झोडणाऱ्या या पवार कुटुंबाविषयी अभिनंदनाचे दोन शब्द कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. गेल्या व्हिडिओतच आम्ही सांगितलं होतं की वळणाचं पाणी हे वळणावरच जाणार, त्याप्रमाणेच जातीपातीचं विष डोक्यात घेऊन रोहित पवार हे तर आजोबांच्या एक पाऊल पुढे जाऊन अभक्ष्य भक्षणावर आडवा हात मारून मंदिरात देखील जातात. कारण महाशिवरात्रीलाच त्यांनी संध्याकाळपर्यंत अनेक मंदिरांना आणि अनेक घरांना भेट दिलेली आहे, सदिच्छा भेट दिलेली आहे असं ते स्वतःच जाहीर करतात. स्वतः अपवित्र होऊन दुसऱ्याच्या घराला अपवित्र करण्याचं पाप महाशिवरात्रीच्या दिवशी तरी यांनी का करावं बरं? आणि असल्या लोकांवर जर ईडी कारवाई करत असेल तर यांनी बोंब का मारावी? येतोय व्हिडिओ, येतोय, थोडी वाट बघा. त्यापूर्वी हा व्हिडिओ सुद्धा जोरदार शेअर करा. आणि महाशिवरात्रीला मटणाचा फुक्का झोडून रोहित पवार असं म्हणत आहेत की लवकरच महादेव तिसरा डोळा उघडतील आणि माझ्यावर कारवाई करणाऱ्यांवर प्रलय येईल आणि हीच मंडळी आता थयथयाट करतील. अहो, थयथयाट तर तुमचा चालू झालाय रोहितजी. महाशिवरात्रीला सकाळी यांनी मटण खाल्लं आणि दुपारपर्यंत यांनी बारामती ॲग्रो कंपनीच्या आडून केलेल्या घोटाळ्यावरचा पडदा बाजूला झालाय. आता तुम्हीच विचार करा, महादेवानं तिसरं नेत्र उघडून कोणाकडे बघितलं असावं? कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत आम्हाला नक्की कळवा. मित्रांनो, अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडींच्या अपडेटसाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये बारामती ॲग्रो घोटाळ्याचा सविस्तर वृत्तांत बघण्यासाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.